नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे cut off किती लागेल, थंबनेल आपल्या सगळ्यांनी बघितलेलं आहे. तर आत्ता सध्या या परिस्थितीला कोणीही कट ऑफचा अंदाज जो आहे हा सांगू शकत नाही, कारण आपण बघतोय की आपल्या आजूबाजूला किती जास्त विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले आहेत. आता हे जे मार्क आहेत ते याचे 2-3 कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांचा वाढलेला अभ्यास. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे पेपर जो आहे हा पेपर तुलनेने 2023पेक्षा सोपा पेपर आलेला होता आणि जे अवेअरनेस वाढलेलं आहे, पेपर सोडवण्याच्या ज्या काही स्किल आहेत किंवा जे काही आपण काय म्हणतो त्याला अप्रोच असतील त्या पद्धतीने जे आपण पेपर सोडवतो तर त्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना आत्मसात झालेल्या आहेत. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी एकतर परीक्षा खूप जास्त वेळानंतर झालेली होती आणि खूप सारे असे विद्यार्थी असतात की ते फक्त कंबाईन एक एक कंबाईनच फोकस करत असतात. त्यामुळे मॅथ्स रिझनिंग असेल, बाकीच्या पेपरची प्रॅक्टिस असेल, भरपूर सारे पेपर सोडवणं असेल, भरपूर सारं PYQ analysis केलेलं असेल, अभ्यास सगळा भरपूर वेळा झालेला आहे. कारण परीक्षेचा जो मधला कालखंड होता हा खूप जास्त होता, जवळजवळ 2 वर्षांनी आपली परीक्षा झाली आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या कारणीभूत ठरल्या कुठल्या कशाला, तर पेपरमध्ये जास्त मार्क घेण्याला. सो आपला जो अंदाज आहे, जसं की संपूर्ण महाराष्ट्र आपला अंदाज सांगत आहे, त्याच पद्धतीने आपण सुद्धा आपला अंदाज व्यक्त करत आहोत की आपण ज्यावेळेस आपण आन्सर की सांगितली तर त्यावेळेस सुद्धा आपण कट ऑफचा अंदाज जो आहे तर त्या दिवशीच आपण म्हटलेलो होतो की 53-54 च्या पुढे कट ऑफ जो आहे तर तो असेल. आपल्या आन्सर कीच्या वेळेसच आपण त्या दिवशीच सांगितलेलं होतं पेपरच्या दिवशी. आणि महिलांचा जो कट ऑफ आहे हा महिलांचा कट ऑफ किंवा फिमेल आपण म्हणूया, ओपन फिमेलचा कट ऑफ जो आहे तर तो 48च्या पुढे असा लागण्याचा अंदाज आहे. मुलांचा जो कट ऑफ आहे हा 55 ±2 असा असेल, बहुतांशी तो +2 याच्या पुढेच असणार आहे. ठीक आहे. सो 55, 56, 57 ज्याला मार्क असतील त्या सगळ्यांनी, म्हणजे तिथून पुढे जेवढे काही विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांनी मुख्यचा अभ्यास करायचा आहे. आता जी काही एक चर्चा चालू आहे सगळ्या ठिकाणी की जागा वाढणार आहेत, PSIच्या जागा वाढणार आहेत, या सगळ्या कट ऑफच्या चर्चेमध्ये सगळ्यात जास्त नुकसान कोणाचं झालेलं असेल तर ती आहे PSIची जनता. जे आपण नेहमी म्हणतो की PSIची जनता जी आहे तर ते खास PSIसाठी अभ्यास करणारे विद्यार्थी असतात आणि PSIचा कट ऑफ जो असतो हा जनरली ASO असेल, STI असेल, SRच्या जागा तर यावेळेस नाही आहेत, तर यांच्या तुलनेने फार कमी लागत असतो आणि स्पेसिफिकली ते कॅन्डिडेट जे आहेत तर ते तेवढेच PSIला काय करत असतात, टिक करत असतात, जे स्पेशली PSIसाठी अभ्यास करतात. जे काही पोस्ट होल्डर्स असतील किंवा जे इतर परीक्षांमध्ये ज्यांना पोस्ट मिळालेले आहेत, ग्रुप सीच्या पोस्ट असतील, तर हे असे विद्यार्थी असतात की जे फक्त STI असेल किंवा ASO असेल किंवा SR असेल तर यालाच फक्त टिक करतात आणि त्याच परीक्षेसाठी फक्त फॉर्म भरतात.
आणि आपण जो सगळा एक अंदाज बांधलेला होता की एकच परीक्षा एकच कट ऑफ, एकच परीक्षा एकच कट ऑफ, तो यावर्षी ॲक्च्युली मला असं वाटतं की धोकादायक ठरलेला आहे आपल्या सगळ्यांसाठी. कारण जर हा कट ऑफ फक्त PSIसाठी लागला असता तर STI ASOचे जे विद्यार्थी असते याच्यामधून बाजूला झाले असते. जर हा कट ऑफ फक्त STIसाठी आहे तर स्पेशली ज्यांना बाकी काही नको आहे, फक्त STI पाहिजे त्यांनी टिक केली असती, फक्त तेच विद्यार्थी STIसाठी असते. ज्यांना ASO पाहिजे ते तर पुढेच असतात, म्हणजे त्यांचा कट ऑफ जो आहे हा नेहमी जास्त लागतो, आपण बघतो, कारण जागा कमी असतात. सो याच्या सगळ्या या एक कट ऑफच्या भानगडीमध्ये ॲक्च्युली आपल्या सगळ्यांचं नुकसान झालंय. आणि PSIचा जो कमी फार कट ऑफ लागायचा, मुलींचा सुद्धा कट ऑफ फार जास्त कमी लागायचा. 2020ला फक्त 36 इतका कट ऑफ लागलेला होता PSIचा महिलांचा, आणि मुलांचा जो कट ऑफ आहे जो 45, 46, 47, आत्ता 51, 52 वरती यायचा. पण आता यावर्षी जरी तो 51, 52 वर आला असता तरी सुद्धा खास जे PSIला तयारी करणारे विद्यार्थी आहेत ते नक्कीच त्याच्यामध्ये बसले असते, कारण बाकीचे जे काही विद्यार्थी आहेत तर ते सगळे त्याच्यामधून बाजूला झाले असते. पण ॲक्च्युली आपण जो काही या 2 वर्षांपासूनचा जो धुमाकूळ आपण ऐकतोय की एकच परीक्षा एकच कट ऑफ एकच कट ऑफ, तर हा मला वाटतं की ॲक्च्युली हा धोकादायक ठरला आपल्या या 2024च्या Combine पूर्व परीक्षेला. आणि त्यामुळे याच्यात फायदा कोणाचा होणार आहे तर जे ASO तयार करणारे असतील किंवा STI तयारी करणारे असतील, ॲक्च्युली या सगळेच्या सगळे आता या सगळ्याच मुख्य परीक्षेला हे सगळे बसणार आहेत. एक जी गोष्ट चांगली नाही झाली की प्रिलियम्सला आपल्याला कुठेही PSI किंवा STI किंवा ASO याला टिक करायला ऑप्शन नव्हता, आणि त्यामुळे सगळेच्या सगळे आता जे वरचे आहेत अगदी वरचे तर ते सगळे आता परीक्षेला जातील. याच्यातून सगळ्यात जास्त नुकसान जर कोणाचं झालं असेल तर ते आहे मुख्य PSI जनतेचं. जे मुख्य PSIला फोकस करून परीक्षा देतात त्या मुलांचं खूप जास्त याच्यामध्ये नुकसान होणार आहे, कारण STIच्या मुख्यला, ASOच्या मुख्यला, PSIच्या मुख्य, आता सगळे जे आहेत वरचे ते तर जातील, पण याच्यातून किती ॲक्च्युली असे विद्यार्थी असतील की जे खरोखरच PSIला क्वालिफाय होतील किंवा ते ग्राउंडला क्वालिफाय झाल्यावर ग्राउंड करणार आहेत, नाही करणार आहेत. आणि त्यामुळे आता नुकसान झालेलंच आहे. सगळ्या नोटिफिकेशन आणि सगळ्या सगळ्या सूचना आपल्याला आयोगाच्या माहिती आहेत. यावर्षीची पद्धती जी आहे ही चुकली, म्हणजे मला असं वाटतं की 23चं जरी सारखं असतं, म्हणजे 23च्या परीक्षेसारखा जरी या परीक्षेचा पॅटर्न असता, म्हणजे 2023ला ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र झाली आणि ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र झाली, त्यामुळे कट ऑफ भरपूर खालती आला. जर ह्या परीक्षेमध्ये सुद्धा सिच्युएशन तशी असती की ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र झाली असती तरी सुद्धा क्लर्कच्या जागा, टॅक्सच्या जागा, या सगळ्या ज्या काही जागा आहेत आणि सगळ्या आपल्या ग्रुप बीच्या जागा सगळ्या एकत्र झाल्या असत्या आणि खरोखर खूप जास्त विद्यार्थ्यांचं एक वर्ष वाचलं असतं. खूप जास्त विद्यार्थ्यांना खरोखर मेन्स देता आली असती जर आपण हा सगळा एक कट ऑफचा जो जो काही होता हा सगळा कार्यक्रम आपला, तर तो खरोखर फायदेशीर ठरला असता जर ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र असती तर. पण सगळं बदललेलं आहे यावर्षी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कशा पद्धतीने परीक्षा पद्धती आहे, कशा पद्धतीने cut off लागणार आहे आणि कसे विद्यार्थी मेन्सला जाणार आहेत. आणि या मागच्याच वर्षी आपण बघितलं की किती साऱ्या जागा PSIच्या आहेत या मुलींच्या रिक्त झालेल्या होत्या आणि त्यामुळे आपण सर्व आशा करूयात की PSIच्या जागा वाढतील आणि हा जो आपला cut off आहे हा -2 मी ह्यासाठीच लिहिलेला आहे की खरोखर त्या जागा वाढाव्यात आणि खरोखर तो cut off जो आहे तो 2-2 मार्कांनी कमी यावा, 2 मार्कांनी खाली यावा, कारण जे खरे PSIला फोकस करणारे विद्यार्थी असतील ते त्या ग्राउंडपर्यंत पोहोचावे, ते त्या पोस्टपर्यंत पोहोचावे यासाठी. सो हा आपला संपूर्ण महाराष्ट्राने जसा अंदाज आपला व्यक्त केलेला आहे तर तसाच हा आपला PSIचा नाही STI ASO सगळ्यांचा हा कट ऑफचा अंदाज आहे. आणखीन एक गोष्ट की जागा वाढतील नाही वाढतील हे आत्तापर्यंत अनप्रिडिक्टेबल आहे. आपण कोणीच याची शाश्वती आत्ता देऊ शकत नाही आणि होणार नाही असं सुद्धा आपण म्हणू शकत नाही. आणि त्यामुळे एक 52-53 पासून जेवढे काही विद्यार्थी आहेत तर तेवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. कारण मी सांगते की जेव्हा तुम्ही मुख्य परीक्षेचा अभ्यास करता तेव्हा तुम्ही फार लिमिटेड पिरियडला फोकस करून अभ्यास करता. जेव्हा तुम्ही पूर्व परीक्षेचा अभ्यास करता त्यावेळेस आपण सर्रासपणे आज अभ्यास झाला, उद्या नाही अभ्यास झाला, परवा झाला, परवा फार चांगला अभ्यास झाला, मग एक दिवस आपण असाच रिलॅक्स केला, अशा पद्धतीने अभ्यास करतो. पण जेव्हा आपण मुख्यचा अभ्यास करतो आपल्याकडे वेळ कमी असतो, म्हणजे वेळेचा जो स्पॅन आहे तर तो आपल्या नजरेसमोर असतो की मला मुख्य द्यायचे आहे, माझं मुख्यला होणार आहे, मला मुख्य द्यायचे आहे आणि मुख्यपर्यंत आपला खूप चांगला अभ्यास होतो. आणि त्यामुळे हा जर तुम्ही मुख्याचा चांगला अभ्यास करून घेतलात तर येणारी ग्रुप सी असेल, त्यानंतरची येणारी ग्रुप बी, त्यानंतर पुन्हा येणारी ग्रुप सीची मेन्स असेल आणि ती ग्रुप बी पास झाला तर त्याची पुन्हा येणारी मेन्स, हे सगळं पुढच्या एका वर्षाच्याच काळामध्ये होणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की 50च्या पुढे जेवढ्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करायलाच पाहिजे आणि मुख्य डोळ्यासमोर ठेवूनच अभ्यास करायला पाहिजे. तुमच्या मनात ही एक आशा ठेवून द्या की खरोखर जागा वाढतील, खरोखर माझं बसेल याच्यामध्ये आणि मी मुख्यचा अभ्यास करेन, की या वेळेत तुमचा अभ्यास नाही झाला, या परीक्षेत तुमचं जरी नाही झालं तरी तो अभ्यास तुमच्या येणाऱ्या पुढच्या 4 महिन्यांसाठी तुम्हाला प्रत्येक परीक्षा पास करून द्यायला मदत करणार आहे. आणखीन एक दुसरा विषय आहे सरळ सेवांचा, की ज्या काही सरळ सेवा आत्ताच्या या महिन्यामध्ये लागलेल्या आहेत, समाज कल्याणच्या असतील किंवा महिला बालविकासच्या असतील, या ज्या काही सरळ सेवा आहेत तर या सगळ्या सरळ सेवांना तुम्ही मराठी करणार आहात, इंग्रजी करणार आहात, ही गोष्ट वेगळी आहे की त्यांचा सिलेबस आणि आपला सिलेबस मराठी आहे, इंग्लिश आहे, पण काठिण्य पातळीमध्ये भरपूर फरक असतो. पण जर तुम्ही त्या सरळ सेवा जरी समोर ठेवून अभ्यास करत असाल, मराठी करत असाल, इंग्रजी करत असाल, तर त्या सगळ्या सरळ सेवांना तुम्हाला ते उपयोगी येणारच आहे.
तुम्ही GS करणार आहात, ते GS तर सगळ्या परीक्षांना सगळं येणारं GS हे सारखंच असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय राहतो कुठलीही परीक्षा देण्यासाठी तर तो असतो मॅथ्स आणि रिझनिंगचा. आणि त्यामुळे मला असं वाटतं की दररोज आत्तापासून आपण 10 गणित दररोज 10 मिनिटं लावून सॉल्व्ह केलीच पाहिजेत. जर तुम्हाला येणारी कुठलीही परीक्षा पास करायची असेल तर ही जी शेवटची गोष्ट आहे ही नक्की फॉलो करा. ही तुम्हाला येणारी प्रत्येक परीक्षा पास करून द्यायला नक्कीच मदत करेल. ठीक आहे, थांबूया आपण इथे.